नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये बघा प्रत्येक वाराचं आपलं आपलं असं एक महत्त्व आहे आणि त्याच्याचमध्ये बघा श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी आपल्याला जरा जिवंतिकेचं पूजन केलं जातं, ज्यालाच जीवती पूजन असं सुद्धा म्हणतात. तर बघा आता हे पूजन का करायचं, ही जीवतीची पूजा कशी करायची, ही पूजा आहे ना, ही पूजा आपल्या मुलांच्या सौख्याकरिता केली जाते. तर तीच पूजा आपल्याला कशी करायची आहे, या जीवतीची पूजेविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला ही पूजा कशी करायची, काय करायचं, नंतर याचं उद्यापन कसं करायचं, नंतर फोटोचं काय करायचं, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी आपल्याला जीवतीचं पूजन केलं जातं. बघा यालाच जरा जिवंतिका पूजन असे सुद्धा म्हणतात. प्रत्येक शुक्रवारी आपल्याला ही पूजा करायची आहे, श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी. तर बघा पहिल्या शुक्रवारी आपल्याला असं नाग नरसोबा असलेलं एक चित्र आपल्याला घेऊन यायचं आहे. हे चित्र, हा फोटो तुम्हाला अगदी सहज मिळून जाईल, कुठेही मिळून जाईल. जनरल स्टोअरवर पण असतात किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथेही अगदी 2-4 रुपयापासून 5 रुपयापर्यंत याची किंमत असेल, जास्त नसते. तर बघा आता बऱ्यापैकी बरेच जण काय करतात, हाच फोटो फ्रेम करून दरवर्षी तोच तोच फोटो लावतात किंवा बरेच जण काय करतात की हाच फोटो प्रत्येक वर्षी नवीन आणायचा, श्रावणातले जेवढे शुक्रवार, 4 शुक्रवार किंवा 5 शुक्रवार असतील तेवढे लावायचे, त्यांची पूजा वगैरे करायची. शेवटच्या शुक्रवारी किंवा अमावस्येला, श्रावणी अमावस्या असते त्या दिवशी काढायचा, पालथा टाकायचा आणि दुसऱ्या दिवशी त्याचं विसर्जन करायचं, असं सुद्धा करता येतं. पण शक्यतो हा फोटो घरात ठेवू नये असं म्हणतात, कारण याची नजर श्रावण झाल्याच्या नंतर आपल्या मुलांची नजर याच्यावर पडू नये असं म्हणतात. म्हणून याचं आपल्याला शेवटच्या शुक्रवारी, शुक्रवार झाल्याच्या नंतर अमावस्येपर्यंत ठेवायचं, नंतर त्याचं विसर्जन करायचं आहे. तर बघा या फोटोवरती आपल्याला काय काय आहे, तर या फोटोवरती नृसिंह भगवान, कालिया मर्दन श्रीकृष्णासोबत, नंतर जरा जिवंतिका, बुध बृहस्पती या देवतेंचे यामध्ये चित्र आहे. तर आता ही पूजा आहे ना, ही पूजा आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी केली जाते. त्यामुळे प्रत्येक आईने ही पूजा श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी करायची आहे. बघा जरी आपली मुलं लांब असतील तरी देखील आपल्याला करायची आहे. म्हणजे काही बघा बऱ्याच वेळेस मुलं शिक्षणासाठी इतर काही कारणासाठी बाहेरगावी राहतात तरीसुद्धा तुम्ही करायची आहे. मुलं जवळ असतील तरीसुद्धा, त्यामध्येच मुलं लहान असो छोटी असो तरीसुद्धा आपल्याला हे जरा जिवंतिकेचं पूजन आपल्याला दरवर्षी करायचं आहे. त्याचबरोबर बघा या फोटोमध्ये तर बघा भगवान नृसिंह यांनी भक्त प्रल्हादासाठी अवतार घेतला, म्हणजे एका बालकाच्या संरक्षणासाठी भगवान नृसिंहाचा अवतार आहे. त्याचबरोबर कालिया मर्दनावर भगवान श्रीकृष्ण यांनी सुद्धा बाळगोपाळांच्या संरक्षणासाठी कालिया मर्दन केलं होतं.
त्याचबरोबर या फोटोमध्ये जरा जिवंतिका या दोन यक्षिणींचंही यामागे एक कथा सांगितली जाते. बघा, या कथेमध्ये सांगितलं आहे की जरा जिवंतिका यांनी कशा प्रकारे आपल्या मुलांचं संरक्षण केलं ते या कथेमध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे या चित्रामध्ये बुध आणि बृहस्पती हे आपल्या मुलांना बुद्धिमत्ता, आरोग्य, आयुष्य आणि संसारिक सुखांची प्राप्ती करून देणारे हे दोन ग्रह आहेत, म्हणून यांची पूजा आपल्याला या फोटोमध्ये करायची असते. बघा, आपल्या मुलांना सर्व गुणांची प्राप्ती व्हावी म्हणून आपल्याला प्रत्येक शुक्रवारी आपल्याला ही जरा जिवंतिकेचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला ज्योतीचं पूजन तर करायचंच आहे, पण त्याचबरोबर शुक्रवारी आपल्याला आपल्या कुलदेवतेची व माता लक्ष्मीचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. बघा, त्या ज्योती पूजेबरोबरच आपल्याला ही पूजा करायची आहे. तर या दिवशी बघा देवीची आपल्याला ओटी भरायची असते. कुठल्याही एका शुक्रवारी आपल्या कुलदेवतेच्या नावाने आपल्याला ओटी भरायची आहे. आणि बघा, या त्याचबरोबर या ही जी पूजा आहे या पूजेमध्ये आपल्याला कणकेचे किंवा पूर्णाचे 7-5 दिवे करून आपल्याला ज्योतीची आणि त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेचीही आपल्याला त्याला ओवाळायचं या पूजेने, हे दिव्याने. तर हे दिवे पूर्णाचे दिवे किंवा तुम्ही कणकेचे सुद्धा करू शकता. तर कुठल्याही एका शुक्रवारी आपल्याला हे दिवे करायचे आहेत. तुम्ही पहिल्या करू शकता किंवा शेवटच्या शुक्रवारी सुद्धा करू शकता. तर असे दिवे करायचे आहेत आणि आपल्याला या जरा जिवंतिकेचं आपल्याला पूजन करायचं आहे. आता याची पूजा कशी करायची आपण हे जाणून घेऊया. बघा, आपल्याला हा असा फोटो बाजारात मिळतो, तो फोटो आणायचा आहे. तर बघा, पूर्वी काय करायचे, हे जे फोटो आहेत हा फोटो आणून खांबाला बांधला जायचा, कारण पूर्वी खांब म्हणजे लाकडाची घरं होती, त्यामुळे खांबाला बांधली जायची. आणि अशी पण एक धारणा होती की भगवान नृसिंह सरस्वती हे खांबातून आले होते, म्हणून खांबाला हा फोटो चिटकवला जायचा आणि तिथं त्यांचं पूजन केलं जायचं. पण बघा, आता प्रत्येकाकडेच खांब आहेत असं नाही, बऱ्यापैकी घरं सिमेंटचे आहेत तर खांबच नाही. तर अशा वेळेस आपण घरामध्ये आपल्या देवाच्या तिथेच किंवा असा पाट मांडून तुम्ही वेगळी सुद्धा पूजा मांडू शकता, किंवा तुम्ही सोपं आपल्या देवाच्या भिंतीला, देवाच्या जवळ जी भिंत आहे त्या भिंतीला चिटकून द्यायचं, म्हणजे दररोज आपलं तिथंच पूजन होऊन जातं. तर बघा, त्यासाठी खाली आपल्याला एक पाट टाकायचा, त्यावर कपडा अंथरवायचा किंवा तुम्ही भिंतीला सुद्धा तिथे चिटकवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला या फोटोमध्ये सगळ्यांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, त्याचबरोबर बघा आपल्याला या फोटोला आपल्याला 21 मण्यांचं वस्त्र आपल्याला घालायचं आहे. कापसाचं जे वस्त्र असतं ते 21 मण्यांचं वस्त्र आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आघाडा आणि दुर्वांची माळ या पूजेला घातली जाते. तर बघा, आघाडा आणि श्रावणामध्ये आघाड्याला आणि दुर्वांना खूप महत्त्व आहे आणि हे अगदी सहज आपल्याला कुठेही मिळून जातात. म्हणून आपल्याला या दिवशी आवर्जून आघाड्याची आणि दुर्वांची माळ करायची, म्हणजे हार करायचा आहे. तुम्ही फुलांचा देखील हार या ठिकाणी घालू शकता. बघा मंडळी, ही जी पूजा आहे ही पूजा फार पूर्वीपासून करतात. ही पूजा करण्यामागे काही कारणं आहेत. संततीसाठी ही पूजा करतात, त्यामुळे श्रावणात या पूजेला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. आणि श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी घरातील लहान मुलांनीही ही पूजा करत असताना तुम्ही लहान मुलांनाही आपल्याजवळ घेऊन बसायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवतेची आणि जीवतीची देखील पूजा करायची आहे. तर या दिवशी महिलांना, बऱ्याच ठिकाणी महिला उपवासही या दिवशी करतात, पण जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही नाही केला तरीही चालेल. पण बघा, या दिवशी महिलांनी लाल वस्त्र घालावे. अशा प्रकारे आपल्याला छान प्रकारे पूजा करायची आहे आणि पूजेमध्ये आपल्याला विडा देखील ठेवायचा आहे. आणि नैवेद्य, आता नैवेद्यामध्ये आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा त्याचबरोबर चणे फुटाण्याचाही नैवेद्य या दिवशी आवर्जून दाखवला जातो. आणि नंतर आपल्याला आरती करायची आहे. आरतीमध्ये अगोदर गणपतीची करायची, नंतर आपली कुलदेवतेची आरती करायची आहे. आणि बघा, पूजा वगैरे आरती झाल्याच्या नंतर तो जो दुधाचा आणि साखरेचा नैवेद्य आहे, चण्या फुटाण्याचा, तो आपल्या घरातील मुलांना आवर्जून द्यायचा आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला शेवटच्या दिवशी किंवा कुठल्या एका दिवशी आपल्याला कणकेचे किंवा पुरणाचे दिवे बनवायचे आहेत आणि याने आपल्याला जरा जिवंतिकेला ओवाळायचे. बघा, हे झाल्याच्या नंतर आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांचं रक्षण करा, मुलांच्या आयुष्यात सुख समृद्धी येऊ द्या, अशी आपल्याला जरा जिवंतिकेच्या फोटो मला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि तर बघा, श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक शुक्रवारी आईने आपल्या मुलांसाठी व त्यांच्या आरोग्यासाठी, प्रगतीसाठी आपल्याला ही जीवतीची पूजा करायची आहे. तर ही पूजा लहान मुलांसाठी जीवनदायिनी पूजा म्हटले जाते, म्हणून प्रत्येक आईने आपल्याला ही पूजा करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.